नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जाहीर झालेल्या पुरस्कारांबद्दल माहिती पाहणार आहोत. आम्ही ऑलरेडी या विषयावरती दोन हजार तेवीस या वर्षातील पुरस्कारांसंबंधी व्हिडिओ बनवलेला आहे. कोणी पाहिला नसेल तर तुम्ही नक्की तो पाहून घ्या. हा व्हिडिओ जो आहे हा अपडेट व्हर्जन असणार आहे. देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न कोणाकोणाला जाहीर झालेला आहे? सो लक्षात ठेवायचं आहे, एकूण तब्बल पाच जणांना या वर्षीचा भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. सो ते कोणकोणते पाच व्यक्ती आहेत? सो पहिले आहेत कर्पुरी ठाकूर. आता कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया की भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त करणारे ते बिहार राज्यातील बिहार राज्यातील तिसरे नेते ठरलेले आहेत आणि सोबतच एकूण भारतरत्न प्राप्त पुरस्कारांपैकी ते एकोणपन्नासवे व्यक्ती ठरलेले आहेत. सो बिहार राज्यात ते तिसरे नेते ठरलेले आहेत आणि एकूण जो भारतरत्न आतापर्यंत मिळालेले आहेत त्याच्यामध्ये ते एकोणपन्नासवे व्यक्ती ठरलेले आहेत. ते कोण होते? तर कर्पुरी ठाकूर हे बिहार राज्याचे माजी मुख्यमंत्री होते आणि त्यांची ओळख जी आहे जननायक या नावाने होत होती. त्यांनी छोडो भारत या आंदोलनामध्ये एकूण सव्वीस महिने हा तुरुंगवास देखील भोगलेला आहे. सो या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत इम्पॉर्टंट अशा कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दलची माहिती आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती आहेत चौधरी चरण सिंग. सो चौधरी चरण सिंग हे कोण होते? सो ते एकोणीसशे एकोणऐंशी ते एक ऐंशी या दरम्यान म्हणजे एका वर्षाच्या दरम्यान जे आहे त्यांनी पंतप्रधान पद हे भूषवलेलं आहे. सोबतच ते उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री देखील होते आणि त्यांचा पक्ष कोणता होता? तर त्यांनी भारतीय क्रांती दल पक्षाची स्थापना केलेली होती. त्यानंतर आहेत P V Narasimha Rao. So P V Narasimha Rao हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव दरम्यान जे आहेत पंतप्रधान देखील होते. ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री देखील होते. त्यांनी सलग आठ वेळेला लोकसभेचे सदस्य म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. तसेच ते केंद्रामध्ये केंद्रामध्ये ते परराष्ट्र मंत्री, गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री हे तीन पद देखील जे आहेत त्यांनी भूषवलेली आहेत. सोबत ते मुख्यमंत्री देखील होते आंध्र प्रदेशचे आणि पंतप्रधान देखील होते, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आहेत M S Swaminathan. M S Swaminathan हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून त्यांना संबोधलं जातं. त्यांनी राज्यसभेचे सदस्यपद जे आहे दोन हजार सात ते दोन हजार तेरा पर्यंत भूषवलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांना जागतिक अन्न पुरस्कार एकोणीसशे सत्याऐंशी ला देखील भेटलेला आहे. लालकृष्ण अडवाणी यांना देखील जे आहे या वर्षीचा भारतरत्न पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. ते दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळापर्यंत उपपंतप्रधान होते. तसेच तीन वेळेला ते बीजेपी या पक्षाचे म्हणजे भारतीय जनता पक्षी पार्टीचे तीन वेळेला राष्ट्रीय अध्यक्ष देखील राहिलेले आहेत आणि सोबतच त्यांना दोन हजार पंधराचा पद्मविभूषण हा पुरस्कार देखील मिळालेला आहे. आता भारतरत्न या पुरस्काराची जी सुरुवात आहे ही सुरुवात झालेली आहे एकवीस जानेवारी एकोणीसशे चोपन्न पासून आणि एकोणीसशे पंचावन्न साली कायद्यामध्ये काही बदल करून मरणोत्तर भारतरत्न देण्याची तरतूद देखील जी आहे एकोणीसशे पंचावन्न ला करण्यात आली.
Dadasaheb Phalke पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे जवान चित्रपट. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळालेला आहे शाहरुख खानला त्याच्या जवान या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे राणी मुखर्जी मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वे या चित्रपटासाठी. तसेच सर्वोत्कृष्ट अभिनेता समीक्षक, समीक्षक म्हणजे क्रिटिक्स या कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे विक्की कौशल सॅम बहादूर या त्याच्या चित्रपटासाठी. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षकमध्ये करीना कपूरला हा पुरस्कार मिळालेला आहे जाने जान या चित्रपटासाठी. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट खलनायक ठरलेला आहे ॲनिमल या चित्रपटासाठी बॉबी देओल आणि ॲनिमल या चित्रपटासाठी संदीप रेड्डी वांगा यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार मिळालेला आहे. दादासाहेब फाळके हा जो पुरस्कार आहे हा भारत सरकारतर्फे दरवर्षी दिला जातो. भारतीय सिनेमामध्ये असामान्य कामगिरी करणाऱ्या कलावंत व तंत्रज्ञानांना दिला जाणारा हा सर्वोच्च पुरस्कार आहे. आणि सोबतच त्याची सुरुवात कधी झाली? तर त्याची सुरुवात झाली होती एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. दादासाहेब फाळके यांच्या जन्मशताब्दी वर्षापासून हा पुरस्कार दिला जातो. एक्क्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा ठरलेला आहे ओपनहायमर. त्याच्यानंतर ओपनहायमरसाठी सिलियन मर्फी यांना सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार मिळालेला आहे गोल्डन ग्लोबमध्ये. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे लिली ग्लॅडस्टोन. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरलेले आहेत क्रिस्तोफर नोलन, हे सुद्धा ओपनहायमरसाठीच जे आहेत यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता ठरलेला आहे रॉबर्ट डाउनी ज्युनियर यांना देखील जे आहे ओपनहायमर या पुरस्कारासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळालेला आहे. फिफा सर्वोत्तम फुटबॉलपटू दोन हजार चोवीसचा पुरस्कार, इकडे फुटबॉल नाही तर इकडे फुटबॉलपटू आहे, लक्षात ठेवायचं आहे. सो फिफाचा सर्वोत्तम फुटबॉलपटू दोन हजार चोवीसचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे आठव्यांदा लिओनेल मेस्सी यांना. तसेच फिफाची दोन हजार तेवीसची सर्वोत्तम महिला फुटबॉलपटू बनलेली आहे स्पेनची एताना बोनमाते. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार मिळालेला आहे चैत्रम पवार यांना. त्यानंतर संगीत नाटक अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस आणि महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हे दोन वेगवेगळे पुरस्कार आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. संगीत नाटक अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस आणि महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस हे दोन्ही पुरस्कार प्राप्त झालेले आहेत अशोक सराफ यांना. शहाण्णवा ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे ओपनहायमर. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे सिलियन मर्फी ओपनहायमर या चित्रपटासाठी. तसेच ऑस्करमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे एमा स्टोन तिच्या पुअर थिंग्स या चित्रपटासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून शहाण्णवा ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे क्रिस्तोफर लो नोलन यांना ओपनहायमर या चित्रपटासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट ठरलेला आहे the zone of interest.
I C सीचा दोन हजार तेवीस या वर्षातील सर्वोत्तम टी ट्वेंटी क्रिकेटपटू ठरलेला आहे सलग दुसऱ्यांदा सूर्यकुमार यादव. त्यानंतर महाराष्ट्र श-, सरकारचा पंडित भीमसेन जोशी पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे प्रसिद्ध तबलावादक आहेत शशिकांत उर्फ नाना मुळे यांना. वि दा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा मिळालेला आहे रवींद्र शोभणे यांना. आणि महाराष्ट्र शासनाचा श्री पु भागवत पुरस्कार जो पुणे येथे झालेला आहे तो मिळालेला आहे एक प्रकाशक प्रकाशन आहे मनोविकास, या मनोविकास प्रकाशनांना महाराष्ट्र शासनाचा श्री पु भागवत पुरस्कार मिळालेला आहे. एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस ह्याबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला की हा दरवर्षी दरवर्षी हा पुरस्कार मुंबईला होत होता, पण पहिल्यांदा असं झालेलं आहे की हा एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार जो आहे हा गुजरातमध्ये झालेला आहे. गुजरातमध्ये कुठे तर गुजरात गुजरातमधील गांधीनगर येथे हा एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस हा संपन्न झालेला आहे. सो एकोणसत्तरव्या फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृष्ट पट पटकथा या हा दोन पुरस्कार जे आहेत मिळालेले आहेत ट्वेल्थ फेल या चित्रपटाला. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे रणबीर कपूर ॲनिमल या चित्रपटासाठी. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे आलिया भट रॉकी आणि राणी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता समीक्षक ठरलेला आहे विक्रांत मेस्सी ट्वेल्थ फेल ह्या ह्या त्याच्या चित्रपटासाठी. त्याच्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री समीक्षक ठरलेली आहे राणी मुख-, मुखर्जी मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वे या चित्रपटासाठी. त्याच्यानंतर एकोणसत्तरवा फिल्मफेअर पुरस्कारामध्ये जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे डेव्हिड धवन जे डिरेक्टर आहेत त्यांना. आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा चित-, पुरस्कार मिळालेला आहे वि-, विधू विनोद चोपडा ट्वेल्थ फेल या त्यांच्या चित्रपटासाठी. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुलस-, पुरस्कार हा मिळालेला आहे डॉक्टर प्रकाश परब यांना. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा कविवर्य मंगेश मंगेश पाडगावकर मराठी भाषा संवर्धक पुरस्कार मिळालेला आहे कौतिकराव ढाले पाटील यांना. डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे सायरस पुनावाला यांना. आणि पहिला शिवसन्मान पुरस्कार हा मिळालेला आहे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार जो भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार मानला जातो असा हा अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालेला आहे उर्दू भाषेसाठी गीतकार कवी गुलजार यांना. आता कवी गुलजार यांच्याबद्दल थोडीशी माहिती घेतली तर त्यांना जे आहे साहित्य अकादमी पुरस्कार हा दोन हजार दोन मध्ये ऑलरेडी प्राप्त झालेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार तेरा मध्ये त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आणि गुरु रामभद्राचार्य यांना संस्कृत भाषेसाठी हा अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांना जे आहे पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार पंधरा मध्ये देण्यात आला होता.
नाट्यसंपदा प्रतिष्ठानचा यंदाचा किशोरी आमोणकर संगीतकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे पंडित नाना मुळे यांना. फ्रान्स देशाचा सर्वोच्च Knight of the Legion of Honour या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे शशी थरूर यांना. उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे मराठी अभिनेत्री ऋतुजा बागवे यांना. ब्रिटनच्या सर्वोच्च ब्रिटनचा सर्वोच्च नाईटहूड केबीई या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे सुनील मित्तल यांना. महाराष्ट्र राज्यातील कोणत्या खासदारांना या वर्षीचा संसदरत्न खासदार पुरस्कार जाहीर झालेला आहे? सो दोन व्यक्ती, दोन खासदार आहेत, त्यांना हा संसदरत्न पुरस्कार महाराष्ट्रातील जाहीर झालेला आहे. सो पहिला आहे डॉक्टर अमोल कोल्हे. डॉक्टर अमोल कोल्हे यांना तिसऱ्यांदा हा पुरस्कार, संसदरत्न पुरस्कार हा जाहीर झालेला आहे आणि दुसरे आहेत श्रीकांत शिंदे. राष्ट्रीय खेल पुरस्कार प्रोत्साहन पुरस्कार दोन हजार तेवीस हा मिळालेला आहे जैन युनिव्हर्सिटी बँगलोरला. जी डी बुर्ला जी डी बिर्ला पुरस्कार हा पुरस्कार मिळालेला आहे अदिती सेन डे यांना. त्याच्यानंतर संसद महारत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा जो आपण पाहिलेला आहे हा संसद रत्न पुरस्कार आहे आणि आता आपण पाहतोय आहे संसद महारत्न पुरस्कार आणि हा संसद महारत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे सुप्रिया सुळे यांना. केंद्र सरकारचा स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये देशामध्ये सर्वाधिक स्वच्छ शहर शहरं ठरलेली आहेत. पहिला आहे इंदोर, जे सातव्यांदा सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे आणि दुसरं आहे सुरत. त्यानंतर गंगा किनाऱ्यावरील स्वच्छ शहराच्या यादीमध्ये प्रथम स्थानावरती आहे वाराणसी. वाराणसीला स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस मध्ये गंगा किनाऱ्यावरील स्वच्छ शहराच्या यादीमध्ये प्रथम स्थान मिळालेलं आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट सफाई मित्र सेफ सिटी पुरस्कार मिळालेला आहे चंदीगडला आणि सर्वोत्कृष्ट स्वच्छ राजधानीचा पुरस्कार मिळालेला आहे भोपाळला. भोपाळ कोणाची राजधानी आहे? तर भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे. Australia Open tennis grand slam स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीचे विजेतेपद मिळालेले आहे भारताच्या रोहन बोपन्ना यांना आणि ते सर्वात वयस्कर टेनिसपटू ठरलेले आहेत ज्यांना पुरुष दुहेरीचे विजेतेपद मिळालेलं आहे. त्यानंतर पुरुष एकेरीचे विजेतेपद ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस ग्रँड स्लॅममध्ये मिळालेलं आहे यानिक सिन्नर यांना आणि ते तो जो आहे इटलीचा खेळाडू आहे आणि हा इटलीचा पहिला खेळाडू आहे ज्याला ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस ग्रँड स्लॅममध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद मिळालेलं आहे. त्यानंतर महिला एकेरीचे विजेतेपद मिळालेलं आहे एरिना सबालेका, ज्या बेलारुसच्या खेळाडू आहेत आणि यांना सलग दुसऱ्यांदा ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस ग्रँड स्लॅममध्ये महिला एकेरीचे विजेतेपद मिळालेलं आहे.
महाराष्ट्र शासनाचा दोन हजार एकवीसचा विठाबाई नारायण गावकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे हिराबाई कांबळे यांना. आणि महाराष्ट्र शासनाचा दोन हजार बावीसचा विठाबाई नारायण गावकर जीवनगौरव पुरस्कार मिळाले जाहीर झालेला आहे अशोक पेटकर यांना. महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस मिळालेला आहे डॉक्टर नारायण महाराज जाधव यांना. आणि आसाम राज्याचा सर्वोच्च पुरस्कार आसाम वैभव दोन हजार तेवीस चोवीस हा मिळालेला आहे रंजन गोगोई यांना. आणि रंजन गोगोई हे लक्षात ठेवायचे आहेत, माजी सरन्यायाधीश होते. पी एम राष्ट्रीय शौर्य पुरस्कार दोन हजार तेवीस हा जाहीर झालेला आहे, मरणोत्तर पुरस्कार आहे हा आदित्य ब्राह्मणे यांना. त्यानंतर मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार हा मिळालेला आहे रावसाहेब रंगराव बोराडे यांना. बांधकाम क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल business excellent award excellence award हा मिळालेला आहे राजेश गोयल यांना. विंग्स इंडिया अंतर्गत कोणत्या विमानतळाला सर्वोत्कृष्ट विमानतळाचा अवॉर्ड मिळालेला आहे? सो हे विमानतळ आहे नवी दिल्लीचं विमानतळ. महाराष्ट्रातील कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला शौर्य पदक जाहीर झालेलं आहे? सो त्यांचं नाव आहे सोमन मुंडे. आणि हा जो शौर्य पुरस्कार हा दिला जातो प्रेसिडेंट यांच्या हस्ते. प्रेसिडेंट कोण आहेत? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. सर्वोत्कृष्ट मतदान नोंदणी कामगिरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर बिपिन इटनकर आणि हा देखील पुरस्कार जे आहे प्रेसिडेंट यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडून म्हणजेच बी सी सी आय कडून देण्यात येणारा जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे रवी शास्त्री यांना. आणि बी सी सी आय कडून देण्यात येणारा वर्षातील सर्वोत्तम खेळाडू हा पुरस्कार मिळालेला आहे शुभमन गिल याला. ब्रिक्स बिझनेस एक्सलन्स अवॉर्डमध्ये कोणाला लीड कोण कोणाला लीडरशिप पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? सो ते आहे मुथूट मुथूट फायनान्स. मुथूट फायनान्सला जे आहे ब्रिक्स बिझनेस एक्सलन्स अवॉर्डमध्ये लीडरशिप पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. बी सी सी आयचा दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा पॉली उमिग्रर पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे शुभमन गिल याला. त्यानंतर सर्वोत्कृष्ट महिला आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू पुरस्कार मिळालेला आहे दीप्ती शर्मा यांना. Freedom of the City of London या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे अजित मिश्रा यांना. I C C पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वर्षातील सर्वोत्तम एकदिवसीय फलंदाज ठरलेला आहे विराट कोहली. आणि विराट कोहली जो आहे चौथ्यांदा वर्षातील सर्वोत्तम एकदिवसीय फलंदाज ठरलेला आहे I C C पुरस्कारामध्ये. त्यानंतर सर्वोत्तम पुरुष कसोटी क्रिकेटपटू कसोटीमध्ये उस्मान ख्वाजाला I C C पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस मिळालेला आहे. आणि उस्मान ख्वाजा जो आहे हा ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू ठरलेला आहे पॅट कमिन्स, जो ऑस्ट्रेलियन खेळाडू आहे. त्यानंतर सर्वोत्तम महिला क्रिकेटपटू हा I C सीचा पुरस्कार मिळालेला आहे नॅट शिवर ब्रंट यांना आणि या ज्या आहेत इंग्लंडच्या खेळाडू आहेत.
सर्वोत्तम महिला एकदिवसीय क्रिकेटपटू ठरलेल्या आहेत चामरी अटापटू, ज्या श्रीलंकन खेळाडू आहेत. आणि त्यानंतर Men's Emerging Cricketer of the Year हा पुरस्कार I C सीचा मिळालेला आहे रचिन रवींद्र यांना आणि हे जे आहेत न्यूझीलंडचे खेळाडू आहेत. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.